अबोली या मालिकेच्या सत्तावीस मार्चच्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला त्या रात्रीचा एक एक सस्पेन्स उलगडत चाललेला आहे. म्हणजे आता त्या रात्री नक्की काय घडलं होतं? मनवा खोटं बोलत नाहीये, पण प्रिन्स पण दोषी नाहीये. आता प्रिन्सच्या हातामधलं ब्रेसलेट त्या रात्री त्याने कोणाला घालायला दिलं होतं आणि तो कोणाला वाचवतोय या सगळ्याचा खुलासा स्वतः प्रिन्स आता मात्र प्रमीलाला करणार आहे. इकडे आता मनवा सांगत असते, अबोली तू माझ्यावरती विश्वास ठेव, हेच ते ब्रेसलेट आहे. यावरती अंकुश चिडतो. अंकित आणि दोषी नाही तर फक्त प्रिन्स दोषी आहे असं अंकुश मानतो आणि प्रिन्सला मारायला जातो. अबोली म्हणते, सर माझा ठाम विश्वास आहे, माझा भाऊ असं काही करणार नाही, या गोष्टीवरती माझा ठाम विश्वास आहे. त्यावरती मात्र आता अंकुश म्हणतो, पण अबोली तो स्वतःच्या तोंडून गुन्हा कबूल करतोय. यावरती अबोली म्हणते, सर तो कितीही गुन्हा कबूल केला ना तरी मला माहिती आहे माझा भाऊ हे काही करणारच नाही. बोल अं बोल प्रिन्स, तू कुणाला लपवतो आहेस, कुणासाठी हे खोटं बोलतोयस, बोल लवकर, असं म्हणत अबोली आता प्रिन्सवरती खूप चिडलेली असते आणि त्याला आता जे खरं आहे ते सगळं सांग असं दहा वेळा ओरडून सांगत असते. पण प्रिन्स दहा वेळा मीच दोषी आहे, हो मीच दोषी आहे. अंकुश म्हणतो, का केलंस तू हे असं? यावरती प्रिन्स म्हणतो, मला नाही वाटत मी काही चूक केलेली आहे म्हणून. म्हणजे या हिच्यासारख्या मुलींसोबत अजून काय घडायला पाहिजे, हे असंच तर घडायला पाहिजे ना, मला नाही वाटत मी काही चुकीचं केलंय, असं म्हणत प्रिन्स आता इतकं घाणेरडं वाक्य बोलल्यावरती अंकुश चिडतो आणि येऊन प्रिन्सच्या एक थोबाडीत देतो. मनवा माझी बहीण आहे, हिंमत कशी झाली तुझं असं बोलायची, असं म्हणत अंकुश आता प्रिन्सला मारतो आणि अबोलीला म्हणतो, अबोली अगं बघतेस ना हा किती घाणेरडं बोलतोय, याची रवानगी जेलमध्ये केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं म्हणत आता मात्र अंकुश प्रिन्सला कॉलर धरतो आणि त्याला ताबडतोब आता मात्र जेलमध्ये नेतो. इकडे काकांना खूप वाईट वाटतं, आपल्या मुलीसोबत हे असं काही घडावं यासारखी दुर्दैवी घटना नाही असा विचार करत काका मात्र मनवाकडे पाहतच बसतात. मनवाकडे पाहतात आणि ते तिला जवळ घेतात. बाळा काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, असं म्हणत ते मनवाला जवळ घेतात. इकडे मनवा अबोलीला सांगते, अबोली मला माहितीये माझ्यामुळे प्रिन्सला हे इकडे जावं लागलं, माझ्यामुळे प्रिन्सला या सगळ्यामध्ये अडकावं लागलं, पण अबोली तुला अजूनही असं वाटतंय का की मी खोटं बोलते? अगं त्या रात्रीचा तो स्पर्श नाही विसरू शकत आहे मी. अबोली म्हणते, मनवा माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू खोटं बोलत नाहीयेस, मला पूर्णपणे माहिती आहे. यावरती मनवा म्हणते, मग मग तुझा विश्वास का बसत नाहीये की प्रिन्सने हे सगळं केलंय? यावरती अबोली म्हणते, मनवा माझा जसा तुझ्यावरती विश्वास आहे ना तसाच विश्वास प्रिन्सवरती आहे. प्रिन्स माझा भाऊ आहे, मी त्याला चांगलं ओळखते, तो असं काही करणारच नाही. त्यावरती मनवा म्हणते, पण अबोली त्या रात्रीची एकच आठवण मला फक्त आठवती आहे, ती म्हणजे ते ब्रेसलेट, त्या ब्रेसलेटवरची ती डिझाईन. यावरती अबोली म्हणते, मनवा माझा तुझ्यावरती विश्वास आहे, मी तुला सपोर्ट पण करणार आहे, तुला न्याय मिळवून देण्यासाठी मी झगडणार. पण या सगळ्यामध्ये प्रिन्स खोटं बोलतोय, तो कुणाला वाचवायला खोटं बोलतोय हे सत्य मी शोधून काढणार म्हणजे काढणारच. अबोली आपल्या मतावरती ठाम असते. इकडे चिडलेला अंकुश प्रिन्सची कॉलर धरतो आणि म्हणतो, बोल बोल, तू हे सगळं कुणाला वाचवण्यासाठी करतोयस? कारण इतक्या तितक्याशा मोहासाठी तू हे चुकीचं पाऊल उचलणारा नाहीयेस. मुलींबद्दल तुला किती रिस्पेक्ट आहे हे मला माहिती आहे, त्यामुळे तू हे कुणाला वाचवायला करतोयस हे सगळं सत्य मला कळलंच पाहिजे. असं म्हणत मात्र आता इकडे प्रिन्स आणि क्रिश हे दोघं जण समोरासमोर असतात. क्रिश सुद्धा आता प्रिन्सकडे पाहत असतो आणि त्याच वेळेला क्रिश सुद्धा म्हणतो, बोल बोल प्रिन्स, तू का असं केलंस, किंवा तुझ्याकडे काय पुरावा आहे की तूच हे सगळं केलंस? यावरती प्रिन्स म्हणतो, मला पुरावा देण्याची गरज नाहीये, मी माझा गुन्हा कबूल केलाय ना, मग मी माझा गुन्हा कबूल केल्यावरती तुम्हाला पुरावा हवे तरी कशाला? असं म्हणत प्रिन्स काहीही बोलायला नकार देतो. अंकुश म्हणतो, का का स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेत आहेस तू? या सगळ्यामध्ये स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नकोस, तुझ्या आयुष्याची ही तर सुरुवात आहे. पण प्रिन्स मक्खाप्रमाणे मीच हा गुन्हा केलाय, मीच हा गुन्हा केलाय हे ओरडून ओरडून सांगत असला तरी त्याचे डोळे मात्र वेगळंच काहीतरी सांगत असतात. या सगळ्यामध्ये प्रिन्स दोषी नाही हे अंकुशला त्याच्या डोळ्यावरून कळतं, पण तरी सुद्धा प्रिन्स का बरं आपल्यावरती हे सगळं ओढवून घेतोय अंकुशला काही कळत नाही. याचा वेगळ्या पद्धतीने हँडल करण्यासाठी मग मात्र आता इकडे अंकुश वेगळीच युक्ती करतो. अंकुश ताबडतोब प्रमीला म्हणजे अबोलीची आई आणि भावना म्हणजे प्रिन्सची आई या दोघींनाही बोलवून घेतो. क्रिश म्हणतो, सर तुम्ही जरा शांत व्हा बरं, प्रिन्स बोल ना, का इतका स्वतःवरती खोटा आरोप घेतोयस? पण प्रिन्स काही बोलायला तयार नसतो, तो मक्खाप्रमाणे खाली मान घालून असतो. इकडे नीताने एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ एक तमाशे करायचे ठरवलेच असतात. आतापर्यंत मनवाच्या विरुद्ध लढत होती, आता मनवाच्या बाजूने लढते. आणि बघितलंस अबोली, अबोलीच्या भावाने काय कचरा केलाय, म्हणजे खाण तशी माती. हिचे वडील काय वेगळे नाहीयेत ना, म्हणजे यांच्या रक्तातच आहे हो फसवा फसवेगिरी. ही अबोली पण तशीच, तो प्रिन्स पण तसाच आणि त्यांचे ते वडील ते सुद्धा तसेच. असं म्हणत इकडे आता सगळ्यांच्या समोर माझ्या बहिणीला त्याने इतका त्रास दिला, या सगळ्याचा मला बदला हवे. यावरती अबोली म्हणते, बहीण तुमची बहीण कधीपासून झाली? त्यावरती नीता म्हणते, असं कसं, आत्तापर्यंत मी काही बोलले नाही, पण ती माझी बहीणच आहे ना, आणि तुझ्या घरच्यांचा अत्याचार आम्ही अजून किती बरं सहन करायचा? तुझ्या घरच्यांचा अत्याचार आता सहन केला जाणार नाही, तुझ्या भावाला शिक्षा मिळून माझ्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे.
असं म्हणत नीताने इकडे जबरदस्त सगळ्यांच्या समोर तमाशा केलेला असतो. त्यावरती रमा म्हणते, नीता जरा शांत बस, तू ना तुझ्या बहिणीची बाजू घेऊन काय केलंस ना हे आम्हाला सगळं माहिती आहे, त्यामुळे आम्हाला तुझ्याशी काहीही बोलायची इच्छा सुद्धा नाहीये आणि आम्हाला तुला काहीही समजवायचं पण नाहीये. त्यामुळे एक गोष्ट कर, तुझं तोंड तू बंद कर आणि आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, असं म्हणत रमा आता नीताला तिकडून जायला सांगते. आता मनवाला हे आपल्या अब्रूचे चाललेले धिंडवडे बघवत नसतात, पण उघड्या डोळ्यांनी बघण्याशिवाय मनवाकडे कोणताही पर्याय नसतो. त्याच वेळेला आता मात्र चाळकरी पण चर्चा करायला लागतात, पण रमा तो मॅटर तिकडेच क्लोज करून टाकते. त्यानंतर मात्र आता तिकडे अंकुश येतो. अंकुश आल्यावरती रमा म्हणते, काय रे अंकुश, काय झालं या सगळ्यामध्ये? प्रिन्स काही बोलला का? अबोली म्हणते, सर बोला ना, प्रिन्स कुठे आहे? यावरती अंकुश सांगतो, नाही, प्रिन्स काही बोलायलाच तयार नाहीये. म्हणजे त्याला इतकं मारलं, इतकं तोडलं तरी सुद्धा तो काही बोलतच नाहीये. यावरती नीता म्हणते, काय बोलणार तो, त्याने चूकच केलेली आहे ना, चूक केले त्यामुळे त्याच्याकडे बोलायला काही नाहीच आहे आणि तो काय बोलणार आहे, त्याला काही तोंड आहे का बोलायला, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये सुद्धा प्रिन्सलाच दोषी मानत असते. अंकुश म्हणतो, नीता तुझं तोंड जरा बंद कर, प्रिन्स काही केलेलं नाहीये, पण तो कुणाचा दोष आपल्यावरती घेतोय हे काही कळत नाहीये. नीता तोंड बंद करायला तयार नसते. नीता म्हणते, अच्छा म्हणजे तू पण आता प्रिन्सची बाजू घेणार, म्हणजे प्रतापरावांनी तुला पण ही केस दाबण्याचे पैसे दिले वाटते, असं म्हणत नीता आता इकडे अंकुशवरतीच आरोप करते की तू न या सगळ्यामध्ये पैसे खाल्लेस, असं म्हणत ती आता इकडे अंकुशला पैसे खाल्ल्याचा आरोप करते. मग मात्र रमा पेटून उठते, नीता चालती हो इथून, आम्हाला तुझ्याशी काही संबंध पण ठेवायचे नाहीयेत आणि अंकुशवरती इतके घाणेरडे आरोप करायला तुला लाज नाही वाटत, चल चालती हो इथून, असं म्हणत आता मात्र नीताला रमा हकलून लावते आणि म्हणते, काय रे अंकुश, काय घडतंय हे सगळं, काय बोलला प्रिन्स? यावरती मनवा बिचारी घरात येते. आपल्यामुळे हे सगळं वातावरण आहे हे तिला जाणीव होते आणि ती बिचारी तोंड आता बंद करून खाली बसते. रमा म्हणते, बोल ना, काय घडलंय, काय झालंय, प्रिन्सने कसली कबुली दिली? त्यावरती अंकुश म्हणतो, अगं त्याच्या डोळ्यात दिसतंय आपल्याला की तो खोटं बोलतोय हे सगळं करून, पण हे सगळं करून तो कुणाला वाचवतोय हे काही कळत नाहीये. रमा म्हणते, असं का वागतोय तो? अंकुश म्हणतो, खरंच रमा मला काहीच कळत नाहीये, मी त्याला कित्येक वेळा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला पण त्याला कोणत्याही प्रश्नाचं उत्तरच द्यायचं नाहीये. मग मात्र आता अंकुश रूम मध्ये येतो. अबोली म्हणते, सर हे काय घडून बसलं, मी माझ्या भावाला चांगलंच ओळखते, या सगळ्यामध्ये तो कधीही हे करणार नाही याची मला खात्री आहे. अंकुश म्हणतो, हो अबोली मला सुद्धा खात्री आहे, पण तो का नाही बोलत आहे मला सांग.
म्हणजे मनवा खोटं बोलते का? अबोली म्हणते नाही सर, मनवा सुद्धा खोटं बोलत नाहीये. मग अंकुश म्हणतो मग काय आहे हे प्रकरण, हा गुंता सुटणार तरी कसा? अबोली म्हणते सर आपल्याला हा गुंता सोडवावा लागेल. अंकुश म्हणतो पण कसा, तू सांग ना मला. यावरती आता अंकुश म्हणतो मग तू मला सांग ते ब्रेसलेट दुसरं कोणाचं असू शकतं का? अबोली म्हणते नाही सर, कारण ते ब्रेसलेट ना एक्सक्लुझिव्ह आहे, म्हणजे आमचं खानदानी ब्रेसलेट आहे आणि त्याच्यावरती तो शिक्का आहे ना तो आमचा एक्सक्लुझिव्ह आहे. तसा शिक्का म्हणजे तो सोनार आहे ना फक्त आमच्याच घरच्यांसाठी बनवतो, बाकी कुणासाठी बनवत नाही. त्यामुळे ही पण शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे आता मात्र काय करायचं कळत नसतं. ब्रेसलेट तर प्रिन्सच आहे, मनवाने ते ब्रेसलेट ओळखलेलं आहे. अबोली म्हणते मग आता तुम्ही काय करायचा निर्णय घेतलायत? अंकुश म्हणतो मी ना त्याच्या आईला आणि तुझ्या आईला दोघींनाही त्याला भेटायला सांगितलंय, बघूया काय होतंय ते. असं म्हणत अंकुश आता इकडे प्रमिला आणि भावनाला भेटायला सांगितलंय हे अबोलीला सांगत असतो. अबोली सांगते कुणीही काहीही सांगितलं तरी मला खात्री आहे की माझा भाऊ हे काही करणार नाही, मला शंभर टक्के खात्री आहे. असं म्हणत अबोली आता या सगळ्यामध्ये आपल्याला खात्री असल्याचं ठामपणे सांगत असते आणि अंकुशचा तिच्यावरती विश्वास असतो. मग फायनली आता गौप्यस्फोट होण्याची वेळ आलेली असते. इकडे चिडलेली भावना सांगते अरे काय केलंस तू हे सगळं, हे सगळं करण्यामागे काय हेतू तुझा, तू तर कितीच गुणी पोरगा, हे काय करायला गेलास? यावरती प्रिन्स म्हणतो नाही आई, मी खरंच काही केलेलं नाहीये. मग मात्र भावना चिडते, मग बोल बाळा तू हे कुणाला वाचवायला करतोयस? त्यावरती प्रिन्स म्हणतो नाही आई, हे खरंच मी केलेलं नाहीये. मग मात्र प्रमिला म्हणते बोल कुणाला वाचवतोयस तू, बोल कुणाला वाचवतोयस तू. पण हे सुद्धा सांगायला प्रिन्स तयार नसतो. आता प्रिन्सने हे ब्रेसलेट कुणाला दिलं असेल? एक ऑप्शन असतो क्रिश आणि कदाचित दुसरं ऑप्शन असू शकतं की हे ब्रेसलेट प्रिन्सच्याच कोणीतरी रिलेटिव्हचं असेल. मग तो रिलेटिव्ह कोण, तो आपल्या समोर नाही. मालिका गुंतागुंतीची होत चालली आहे. मनवा पण खरी आहे, प्रिन्सने पण हे केलेलं नाहीये. मग ही व्यक्ती कोण आहे, कुणाला वाचवण्यासाठी प्रिन्स हे सगळं करतोय? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून कळवा बरं.